नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AawazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या आपण आहोत शेंद्रा कमांगर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील या द्राक्षाच्या बागेमध्ये आपण सध्या आहोत आणि माझ्यासोबत आहेत सुरेशराव नाईकवाडे. त्यांनी या द्राक्षाच्या बा बागेची सुरुवात कधी केली आणि ती बाग कशी विकसित केली, आपण आज त्यांच्याच तोंडातून आपण हे सर्व या द्राक्षाच्या बागेची कहाणी कथा आपण ऐक या ठिकाणी ऐकणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत सुरेशराव नाईकवाडे आणि आपण त्यांच्याकडनं या संपूर्ण द्राक्षाच्या शेतीची माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
हां, संपूर्ण या बागेबद्दल आम्हाला सांगा की सुरुवात कशी केली आणि कधीची लागवड आहे.
माझं नाव सुरेश यमराव पाटील नाईकवाडे, मुक्काम सेंद्रा कमंगर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी ही लावगड दोन हजार एकोणीस तीन मार्च दोन हजार एकोणीस रोजी डोगरेजचे झाडं लावले आणि त्याच्यानंतर एक सहा महिन्यांनी कलम केली, त्याची एस एस एन ही कलम केली. आणि हे अंतर आहे आपल्या लावगडीचं नऊ बाय पाच. तर सुरुवातीला या परत ते आसपास खेड्यामध्ये कुठेही बगीचा नव्हता, पण दुसऱ्याचं बघून आणि जिद्द मनाशी बाळगून हे एक नवीन प्रयोग करायचं असं ठरलं. त्याच्यानंतर सुरुवातीला आपल्याला बगीचाला टोटल खर्च आला होता चार लाख रुपये.
लागवडीला सुरुवातीच्या
लावगडीला सुरुवात अँगल हे पूर्ण मंडप करण्यासाठी आपल्याला चार लाख रुपये. त्यावेळेस लोखंड आपल्याला अडोतीस रुपये भेटलो, त्याच्यामुळं हा खर्च कमी याच्यात बसला होता. आता जर आपल्याला एका एकरचा खर्च करायचा तर सात ते साडेसात लाख रुपये खर्च येतो. आणि नियोजन एक नवीन असल्यामुळं एक मित्रमंडळीचं आणि सहकार्याचं नियोजन लाभलं आणि त्याच्यावरच मी हे प्रयोग सक्सेस करून दाखवला. आज पहिल्याच वर्षी मी ज्यावेळेस माल धरला त्यावेळेस पहिल्याच वर्षी सात साडेसात टन माल निघाला आणि बावीस दोन हजार बावीस ह्या साली आपल्या या बगीच्यामध्ये एक एक हजार साडे अकराशे झाड आहे. साडे अकराशे झाडामध्ये आपण बावीस टन माल काढला एका एकरमध्ये.
एक एकरमध्ये
आणि ह्या वर्षी असं वाटतं की आपण पंचवीसच्या पुढं धकणार या मालामध्ये. आणि या मालाची क्वालिटी एकदम चांगली आहे. आणि या याच्यासाठी मार्गदर्शन मनोज कचकुरे, बाबासाहेब पितळे, योगेश वाघ यांनी फार मोलाचं असं योगदान दिलं.
काही न करता एक नवीन शेतकरी म्हणून त्यांनी हे नियोजन सांगत राहिले आणि मी फवारण्या करीत राहिलो. या फवारण्याचं नियोजन आपल्याला कधी कधी दोन टाईम फवारण्या घ्यायला लागत्या. एक वातावरणाच्या हिशोबानं सकाळी घ्यायला लागते, संध्याकाळी घ्यायला लागते. हे असं नियोजन वातावरणाच्या याच्यावर आपण ह्या अंगुरामध्ये मला तरी वाटतं या आसपास खेड्यामध्ये हा पहिलाच बगीचा आहे आणि सर्वांच्या आशीर्वादानं आपण याच्यामध्ये सक्सेस झालो. तरी माझी शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण ह्या क्षेत्राकडे जास्त वळलं पाहिजे. आज आपण भुसार माल घेतो तरी आपल्याला एकरमध्ये एक लाखाच्या पुढे उत्पन्न कधीच होत नाही आणि हे जर आपल्याला वातावरणाने साथ दिली तरी आपण हे चार ते पाच लाख रुपये एकरी सहज कमवू शकतो.
बरं, ह्या द्राक्षाच्या बागेचं खताचं नियोजन आणि पाण्याचं नियोजन अ, हे कशा पद्धतीनं केलं जातं?
सर, पाण्याचं नियोजन आपण म्हणतो बगीच्याला जास्त पाणी लागतं, पण आपले जर समजा आपण ऑक्टोबरमध्ये छाटणी घेतो त्याच्यामध्ये जर आपले पन्नास घंटे मोटर चालली तरी आपला बगीचा निघून जातो.
अच्छा,
पाणी एकदम कमी लागतं.
आणि खताचं नियोजन?
खताने खताचं नियोजन ज्यावेळेस आपण एप्रिलला छाटणी घेतो त्यावेळेस शेणखत आणि भेसळ डोस टाकून देतो. जास्त याला शेणखताची जास्त आवश्यकता आहे.
शेणखताचा वापर जास्त करता.
हा, शेणखताचा वापर जास्त.
बरं, आता हे उत्पादन निघाल्यानंतर सगळ्यात अ, महत्त्वाचा मुद्दा असतो की याचं मार्केट म्हणजे बाजारपेठ, याचं विक्रीचं व्यवस्थापन हे आपण अ, गेल्या दोन वर्षापासून कशा पद्धतीनं करताय?
हे विक्रीचं नियोजन समजा व्यापारी असते, हे व्यापारी आपला बगीचा पाहून जाते आणि त्याच्यानंतर इथं जर आपला सौदा झाला जाग्यावरच तर ते दोन ते तीन दिवसात माल पूर्ण घेऊन जाते.
हं. बरं, म्हणजे त्याचा दर जागेवर ठरला जातो, त्याचं वजन करून आपण त्याला अ, दिलं जातो माल.
दर जाग्यावरच ठरला जातो. हो,
आणि त्याचं पेमेंट पैसे कसे मिळतात?
फोनपे किंवा कॅश जाग्यावरच पैसे.
म्हणजे जागेवरच, गाडी जायच्या अगोदरच हे पेमेंट मिळतंच.
हो हो, काटा झाला की पैसे देतात.
हं, हं. बरं, आता हे अ, द्राक्षाची बाग तुम्ही चांगल्या यशस्वी पद्धतीने या ठिकाणी केलेली, तर इतर पिकापेक्षा निश्चितच परवडते अ, असं तुम्हाला वाटतं का?
हो, निश्चितच लगे शंभर टक्के आपले अंगूरचा बगीचा पुरतो.
हं, हं, हं. मग अ, ह्याच्यामध्ये जे विक्री व्यवस्थापन जे आहे ते असं अ, तुम्हाला स्वतः माल अ, विकावा असं का वाटत नाही की आपण स्वतः ही विक्रीच्या ह्याच्यामध्ये उतरलं पाहिजे व्यापाऱ्याला देण्यापेक्षा, तसं काही नियोजन आहे का आपल्याकडे?
नाही, याच्यामध्ये नियोजन करता येतं सर, पण कमीत कमी आपल्याला चार पाच शेतकरी सोबत लागते.
हं, हं, हं.
एकट्याचं नियोजन ते एक तर आपला माल कमी पडतो किंवा मग जास्त होतो, त्याच्यामुळे ते नियोजन करता येत नाही.
बरोबर, म्हणजे ग्रुप पाहिजे शेतकऱ्यांचा आणि सगळ्याकडेच द्राक्ष लागेल मग.
ग्रुप पाहिजे, शेतकऱ्यांचा ग्रुप पाहिजे. हो
तर विक्री व्यवस्थापन याचं यांच्या म्हणण्यानुसार की जर अनेक शेतकरी म्हणजे क्लस्टर टाईप जर आपण केलं तर निश्चितच आपण त्या विक्री व्यवस्थापनामध्ये अ, सुद्धा उतरू शकतो.
हो हो.
या ठिकाणी आपण विक्री व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये त्यांनी एक अनोखी पद्धत या ठिकाणी वापरलेली आहे. त्या विक्री व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
आपण बगीच्यामध्ये जे आपण लोड गाडीवर याच्यावर रोडवर अंगूर घेतो, हे दोन तीन दिवसाचे अंगूर असते. कोणाला तो माल घेते चार पाच कॅरेट, तो काही फेकून दिला जात नाही. पण आम्ही अशी एक नवीन पद्धत केली की आसपास खेड्यातून, औरंगाबाद सिटीमधून जर इथं स्वतःच्या हाताने यायचं, आपल्याला जो पटेल तो माल घ्यायचा आणि पन्नास रुपये दर, एकदम स्वस्त दरात जागेवर पन्नास रुपये दर ठेवलेला आहे आपण. तरी माझी सर्व ग्राहकांना विनंती राहील की ज्यांना काही अंगूर पाहिजे असेल त्यांनी शेतामध्ये येऊन सनी आपल्याच हाताने अंगूर तोडायचे आणि माप करायचे आणि घेऊन जायचे.
म्हणजे एकदम फ्रेश माल जर ग्राहकाला पाहिजे असेल तर ग्राहकाने स्वतः त्यांच्या बागेमध्ये यायचा, आपल्या हाताने माल तोडायचा आणि तो विकत घ्यायचा, अशी अनोखी पद्धत त्यांनी या ठिकाणी वापरलेली आहे. असा एवढा फ्रेश माल आणि स्वतःच्या हाताने तोडलेला माल सध्या तरी आपल्याला बघायला मिळत नाही. मार्केटमध्ये आपण बघतो की मोठ्या प्रमाणात फ्रेश माल दिसतो, पण तो किती दिवसाचा असतो आणि कसा असतो हे याची कल्पना न केलेली बरी असते. त्यापेक्षा ग्राहकांना जर द्राक्षामध्ये खरोखरच आवड असेल तर त्यांनी त्यांच्या प्रत्यक्ष बागेमध्ये येऊन आपण स्वतः तोडून ते तो, तो माल खरेदी करू शकता. अशा पद्धतीनं त्यांचं हे विक्री व्यवस्थापन केलेलं आहे. तर एकंदरीत नवीन शेतकऱ्यांसाठी की जे की बाकीच्या पिकांना सध्या मार्केटमध्ये खूप कमी भाव आहे, दर आहे, तर एक व्यापारी पीक म्हणजे जसं की द्राक्ष आहे, या पिकाकडे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हो, शंभर टक्के वळलं पाहिजे. कमीत कमी आपल्याला जर समजून घ्या तीस पस्तीस रुपये जर रेट भेटला तरी आपल्याला अंगूरची शेती करायला पुरते.
बरोबर. म्हणजे सुरेशराव नाईकवाडे यांची गेल्या दोन वर्षापासून द्राक्षाचं उत्पादन ते घेत आहेत. तर त्यांच्या म्हणण्यानुसार की आधुनिक शेतीकडे वळून एक विक्री व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने जर केलं तर इतर पिकापेक्षा या शेतीमध्ये निश्चितच आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. आणि नवीन शेतकरी जे युवा शेतकरी या क्षेत्रामध्ये येऊ इच्छित आहेत त्यांनीसुद्धा निश्चितच अशा पद्धतीची शेती केली पाहिजे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.